ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांना कष्टकऱ्यांचा अखेरचा निरोप. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये पार्थिवाचं अंत्यदर्शन. महाराष्ट्राला लाभलेल्या महात्मा फुले, छत्रपती शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाजसुधारकांच्या मालेतील आजच्या काळातील ज्येष्ठ समाजसेवक, ज्येष्ठ समाजवादी नेते डॉक्टर बाबा आढाव यांचे 8 डिसेंबर रोजी रात्री 8:25 वृद्धापकाळाने निधन झाले. अखेरपर्यंत कार्यरत परिवर्तनाच्या चळवळीतील या समर्पित जीवनदानी नेत्याची समाजबदलासाठी केलेल्या दीर्घ संघर्षानंतर वयाच्या 95व्या वर्षी प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्यावर आज सायंकाळी 5:30 वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. त्याआधी गुलटेकडी मार्केट यार्ड येथील हमाल भवन येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यांच्या पश्चात पत्नी शिलाताई, मुले असीम आणि अंबर, सुना नातवंडे असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.